जरा त्यांना आयडिया द्या.
साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, जुलैचा हप्ता पंधराशे रुपये आणि ऑगस्टचा हप्ता पंधराशे रुपये असे मिळून टोटल तीन हजार रुपये बँक खात्यामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे कालपासून आता. परंतु अनेक लाडक्या बहिणींना अजून पण पैसे आलेले नाहीत. त्याच कारणांमध्येच लाडक्या बहिणी योजनेमध्ये सर्वात मोठा घोटाळा झालेला आहे. चौदा हजार पुरुषांनी मिळणार आहे म्हणजे तर तो या सदतीस किंवा अडोतीस बँकांच्या खात्यामध्येच पैसे मिळणार नाहीत, कारण सरकारच्या माध्यमातून या सदतीस ते अडतीस बँका आता रद्द करण्यात आलेल्या आहेत. ठराविक बँकामध्ये तीन हजार रुपये सोडले जाणार आहेत असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की वरती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी काय म्हणाले तुम्हीच ऐकलेलं आहे. म्हणजे आता सर्व लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्रित दिले जाणार आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयेचा मेसेज येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. पण हे तीन हजार रुपये या ठराविक बँकामध्ये जमा होणार आहेत. नवीन यादी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे की ज्या बँकामध्ये पैसे जमा होणार आहेत त्या बँकांची नावेसुद्धा सांगणार आहे. खात्यावरती ही तीन हजार रुपये जमा होणार आहेत. राहिलेल्या लिस्ट सांगण्यात येणार आहे. बँक जर शंभर टक्के त्याच बँकेमध्ये तीन हजार रुपये येणार आहेत. जुलै महिन्याचा पंधराशे रुपयेचा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा पंधराशेचा हप्ता असे टोटल मिळून तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आत्ताच महिलांना व बाल विकास मंत्री आदितीताई ट तटकरे यांनी सांगितलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर तीन हजार रुपये जमा होणार आहेत, अन्यथा जमा होणार नाहीत. कारण सरकार जाहीर केलेलं आहे की या यादीच्या व्यतिरिक्त जर तुम दुसरी बँक असेल तर, म्हणजे आता या लिस्टमध्ये सांगणार आहे ते लिस्टमध्ये तुमची दुसरी जर बँक असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत असे सुद्धा सांगितलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. आपण आता लगेचच बँकांची नावे सांगणार आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत हे लवकरात लवकर लगेचच सांगितलं जाईल. मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून पैसे मिळत आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आता पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे.
तरी सर्व लाडक्या बहिणींनी नक्की बँकाची आणि जिल्ह्यांची यादी पाहायची आहे. या तीन हजार रुपयाचं सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला शंभर टक्के लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आता सर्वांचंच बँकात खातं असतं, परंतु ह्या ठराविक बँकामध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे. ज्या लाडक्या बहिणीचं खातं नाही त्या लाडक्या बहिणींना शंभर टक्के लवकरात लवकर काढून घ्यावं लागणार आहे, कारण की अनेक अडचणीमुळे सर्व लाडक्या बहिणींना आता त्यासाठीच आता चालणार आहे की यादी तुम्हाला बँकांची यादी सांगणार आहे, परत ना तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगणार आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल अजून सुद्धा माहिती सांगणार आहे. मित्रांनो, दोन मिनिटे व्हिडिओ बघा. आतापर्यंत अठरा हजार रुपये लाडक्या बहिणींच्या माध्यमातून आलेले असतील. या बँकांमधून अजून पण येथून पुढे हे पैसे येतच आहेत, कारण की तुमच्यासाठी तातडीने सूचना महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे की ती म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्यामुळे आता मागच्या महिन्यामध्ये चौदा हजार पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. खोटे खोटेपणाने झाकून सरकारकडून चौदा हजार रुपये ह्या पुरुषांनीच लाभ घेतलेला होता. आता तसं न करता सदतीस ते अडतीस बँकांमधून बंद करण्यात आलेले आहेत आणि आता ठराविक बँका तुम्हाला सांगितले जाणार आहे. शासनाकडून योजनेमध्ये हा विश्लेषण बद्दल करण्यात आलेला आहे. म्हणजे आता काही लाडक्या बहिणींना सुद्धा अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे प्रमुख बदल जो बँका आहेत त्या बँकासंदर्भात तुम्हाला त्या नक्कीच आधीच बँका त्या चालू चालणाऱ्या आहेत. शंभर टक्के तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. आम्ही दाखवलेली लिस्टमध्ये आहे की नाही हे तुम्ही तपासून घेणं आवश्यक आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये एकत्र तीन हजार रुपये ज्या जिल्ह्यांमध्ये सोडले आहेत त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा सांगणार आहे. कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यांना पैसे मिळणार आहेत, शंभर टक्के सरकारने लिस्ट दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही शंभर टक्के दहा जिल्ह्यांची नावे लवकरात लवकर तुम्हाला लिस्ट सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही आनंदातच आहात की तुमच्या जिल्ह्यांचा नाव असेल तर तुम्हाला अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून तुम्हाला दोन हप्ते एकत्र दिले जाणार आहेत आणि आता लवकरात लवकर तुम्हाला सांगणार आहे जिल्ह्यांची आणि बँकांची यादी. मित्रांनो, बँक खात्याची फक्त याच बँकांतच पैसे जमा होणार आहेत, बाकीच्या बँकांमध्ये पैसे जमा होणार नाहीत. बँक खात्याची लिस्ट आपण लगेचच तुम्हाला दाखवणार आहे. शासनाकडून योजनेमध्ये भरपूर बदल होत केलेले आहेत. म्हणजे आता इथून पुढं मोठ्या प्रमाणात योजनेमध्ये बदल होत आहेत. त्यापैकी सर्व त्यापैकी सगळ्यांना महत्त्वाचा बदल हा बँकांचा संदर्भात असणार आहे. त्यानंतर तुम्हाला काही लाडक्या बहिणींना अपात्र केलेला निर्णयसुद्धा सरकारने घेतलेला आहे. तो म्हणजे म्हणजे आठवा आठवी योजना सुरू केली होती त्यावेळेस देण्यात आलेली होती. ती म्हणजे ही काही बँका असतील त्या खात्याविषयी जो नियम असेल काही अनेक नियमानुसार लिस्ट दाखवली जातील. या बारा बँकांची नावे लवकरात लवकर तुमच्या कानापर्यंत येतील. मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींनी व मित्रांनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींना कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं आहे ते शंभर टक्के सांगणार आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणी पाच एकरपेक्षा जमीन ज्या लाडक्या बहिणींकडे आहे त्या लाडक्या बहिणींना आतापासून लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणीकडे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, फोर व्हीलर आहे, सरकारी नोकरी आहे, अशा लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलेलं आहे. अनेक लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींना आता सांगण्यात येते की आता शंभर टक्के ही महत्त्वाची गोष्ट आहे. सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. आता ज्या लाडक्या बहिणींचं या बँकामध्ये खातं नाही त्या लवकरात लवकर त्या बहिणींनी काढून घ्यायचं आहे आणि लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ मिळवायचा आहे. आणि या बँकापैकी दुसऱ्या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक बघा. पहिली बँक आहे बघा युको बँक, दुसरी बँक आहे पंजाब अँड नॅशनल बँक, तिसरी बँक आहे पंजाब अँड सिंध बँक, चौथी बँक आहे इंडिया ओव्हरसीज बँक, पाचवी बँक आहे इंडिया बँक. आता सहावी बँक बघा सेंट्रल बँक आहे, सातवी आहे कॅनडा बँक आहे, अठरा आहे आठवी बँक आहे बघा बँक ऑफ बडोदा आहे, नववी आहे बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे. या बँकामध्ये शंभर टक्के आता तीन हजार रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्या लाडक्या बहिणीने आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी शंभर टक्के मोबाईल नंबर हा बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे आणि लाडकी बहीण योजनेचा आता शंभर टक्के लाभ घ्यायचा आहे. आणि कोणते दहा जिल्हे आहेत सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक बघा. आता मी सांगतो बघा. पहिला जिल्हा आहे ठाणे आहे, नांदेड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, पुणे आहे, मुंबई आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते मिळणार आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर आता पैसे जमा होणार आहेत. आणि मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तुमचा जर जिल्हा यामध्ये नसेल तर असेल तर तुम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे.
सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी दोन हप्ते सोडलेले आहेत. म्हणजे आता रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपयाचा लाभ दिलेला आहे. तरी सर्व लाडक्या बहिणी आता आनंदातच आहेत. मित्रांनो, अनेक लाडक्या बहिणींना आता अपात्र केलेलं आहे. ज्या लाडक्या बहिणींचं एकवीस वर्ष पूर्ण आहे त्या लाडकी बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणी एकवीस वर्ष पूर्ण जर असेल तर त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर तीन हजार रुपयाचा आणि लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.